Hello and welcome back to our YouTube channel.
So तुम्ही जसं बघता आहे व्हिडिओजमध्ये की आमचं बाळ घरी आलेलं आहे आणि घरातली बाळाची तयारी कशी झाली आणि
ए थांब, आमचं बाळ नाही, दीदीचं बाळ. दीदी सोबत घरी आलेलं आहे. नाही तर तुम्ही आमचंच आहे, पण लोकांना कन्फ्युज नको व्हायला म्हणून दीदीचं बाळ.
आपलंच आहे ते. एवढे व्हिडिओज टाकलेले होते बाळाचे, त्याच्यावरती एवढे छान छान कमेंट्स आलेले आहेत. सगळ्यांनी भरभरून कौतुक केलंय, कॉंग्रॅच्युलेशन्स केलेलं आहे दीदीला, बाळाला. मी सगळ्यांना रिप्लाय करायचा प्रयत्न करणार आहे, बट थोडासा लेट होईल मला, कारण का माझं ऑफिस सुद्धा स्टार्ट आहे आणि तरी सुद्धा मी प्रयत्न करेल की सगळ्यांना रिप्लाय करू. आणि इतकं छान वाटलं सगळ्यांचे कमेंट्स वाचून आणि तुम्ही एवढं सगळं प्रेम देताय आम्हाला सगळ्यांना, ते बघून मला खूप छान वाटलं. आणि बरेच लोक बोलले की तुला रिव्हील नव्हतं करायचं तरी सुद्धा तू केलं, तुझ्याकडनं जमलं नाही असं तसं. बट मला एवढं ठेवायचं नव्हतं, एवढं काही लपवायचं नव्हतं.
लपवायचं नव्हतंच. हा,
करायला पाहिजे, करायचं असतं तर मी एडिट करताना बऱ्याच गोष्टी का टाळल्या असत्या, पण ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, मी जसं पहिल्यापासून बोलत आले की ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आम्ही आमच्या मेमरीजसाठी केलेल्या आहेत, आमच्या मेमरीज आहेत त्याच्यामध्ये. सो मला त्या जपायच्या आहेत की कोण काय बोललं होतं, कोणी कसं रिप्लाय केलेला, कोणाचा रिस्पॉन्स कसा होता. सो मला त्या जपायच्या आहेत आणि असं सगळं करून मला त्या जपायच्या नाहीये.
आणि आम्हाला सर्वांना आज नाही तर उद्या सांगायचंच होतं, तर काय प्रॉब्लेम होता जर त्याच वेळेस कळलं तरी.
हिंट देण्यासाठीच ते ठेवलेलं होतं की तुम्हाला सुद्धा आयडिया येईल त्याच्यातून की मुलगा आहे की मुलगी आहे. आणि हे सगळ्यांना समजलंच मुलगी आहे ते. आणि बाळाचं आगमन सुद्धा झालं आणि सगळं डेकॉर वगैरे आम्ही आमच्याकडनं जेवढं होतंय तेवढं करायचा प्रयत्न केला. आम्ही दोघं खूप एक्सायटेड होतो, म्हणजे ती जेव्हापासून प्रेग्नंट राहिली आहे तेव्हापासून ते आत्तापर्यंत आम्ही खूप एक्सायटेड आहोत आणि ह्याच्या पुढे पण एक्सायटेड राहू. आणि जसं आम्ही आधीसुद्धा बोललो होतो की हे जे बाळ आहे ना ते आमचं पहिलं बाळ असणार आहे. किती वेळ पुढे जाऊन आमचं बाळ जरी आलं तरी सुद्धा हे आमचं शेवटपर्यंत आमचं पहिलं बाळ असणार आहे, कारण की आमचे खूप इमोशन्स अटॅच्ड आहेत बाळामध्ये. आणि आम्ही सकाळी उठल्या उठल्या <laughs> दोघं जण सकाळी उठल्या उठल्या जातो बाळाला घेण्यासाठी आणि ऑफिसवरून आल्यावर सुद्धा परत जातो बाळाला घेण्यासाठी.
आज बाळाला होऊन पाचवा दिवस आहे. आपल्या घरी असते पाचवीची पूजा, सर्वांच्याच घरी असते पाचवीची पूजा. पाचवीच्या पूजेमध्ये कोणाचा मान असतो? पाचवीच्या पूजेमध्ये असतो आत्याचा मान. आत्या लावणार आहे काजळ बाळाला आणि म्हणूनच प्राची आज ऑफिसवरून थोडंसं, जास्त नाही, थोडंसं लवकर आलेली आहे. ते पण एवढे रा
माझ्या हातात असतं तर मी सुट्टीच घेतली असती.
पण हा, तिने खूप रिक्वेस्ट केली आणि शेवटी तिला भेटली परमिशन. आणि ती आत्ता थोड्या वेळापूर्वीच आली आणि तुम्ही बघ आता तुम्ही हे बघणार आहात की डेकोरेशन कसं होतं ते.
आणि कोणी कोणी डेकोरेशन केलंय ते तुम्हाला ह्या क्लिपमध्ये बघायला मिळेल की कसं कसं डेकोरेशन केलंय. आणि मला जास्त काही करता आलं नाही, बट सगळ्यांनी मिळून सगळं काही खूप छान प्रकारे केलं जसं आम्हाला करायचं होतं. आणि आता आम्ही लवकरच बाळ उठलेलं आहे, सो <laughs> पाचवीची पूजा स्टार्ट करू.
आवाज येत असेल, आवाज येतोय बाळाला.
<laughs> तर बाळ रडायच्या आधी पाचवीची पूजा करू, कारण काय बाळाला आता झोपेतनं उठली आहे तर परत तिला झोपायचं, नंतर झोपायच्या आधी खायला फीड करायला लागतं, मग परत बाबूची पॉटी सुसू सगळ्याच गोष्टी आहेत लाईनअपमध्ये. सो फटाफट आम्ही आवरतो. पाचवीची पूजा कशी होते ते तुम्ही बघा, कोण कोण आले ते तुम्ही बघा. अँड स्टे मम्मी बाळाच्या पाचवीच्या पूजेसाठी आणि सोबत येताना पूजेचं साहित्य लागणाऱ्या सगळ्या गोष्टी घेऊन आले.
आली आहे.
काय काय आणलं मम्मी?
दीदीसाठी लाडू बनवून आणले.
क्या बात है, डिंकाचे लाडू आणले का?
हम्म.
कडू आहेत का?
नाही,
कडूच
हा,
कडूच असतात ते. हे शेपा आहे, शेपा
कडूच लागतात पाहिजे.
शेपा कशासाठी?
बाळा बाळंतिणी खायचं असतं ते.
खायचे असतात. आणि हे ओवा आणि बडीशेप आणि हे सगळं पूजेला लागणारं हे सामान आहे.
बापरे, काय खरं नाही दीदीचं.
दोघीला जर ते सगळं खायचंच आहे.
हम्म. हे आज Pachvi आहे ना, हे सर्व पूज पाचवीला लागतं ते सगळं सामान आहे. ते आपण मांडल्यावर बघू.
हम्म, लाडू खाल्लास?
मी खाल्ला, खाऊन बघितलं, मस्त.
सांग कसा आहे? कडू आहे? हा, मम्मी बोलेल कडूच असतो तो.
दीदीला द्या माझ्यापेक्षा. मला पाचवीला बोलवा, मी येईल.
हम्म. <laughs>
आई चांगली असेल तर.
ऐसा लाडू बनवला.
वा वा वा, मस्त.
हम्म.
झालं बघ.
दीदी फोनवर बोलते का?
हे बघ, यासाठी लाडू करून आणले.
दे. अरे बापरे, बापरे, भरपूर झाले.
टेस्ट कर ना.
तुझ्यासाठी काहीतरी शेपा आणि बडीशेप आणि ओवा पण आणलाय.
रोज एक सकाळी एक तरी खायचा, तुला आवडत असेल तर दोन खायचे. हे संपल्यावर अजून करून आणेल.
सो सगळ्या आज्यांची मिळून पाचवीची तयारी सुरू झाली आहे. आमच्याकडे आहे आज बाळाची Pachvi आणि तिन्हीच्या तिन्ही आज्या लागल्यात कामाला. काय चालू आहे? कधी करायची पूजा?
करायचं आता थोडं एकदा डेकोरेशन झालं पूजा. एवढे तीन तीन आज्या बसल्या त्या.
हम्म.
इथे येलो हवं होतं का?
येलो येलो तुम्ही
पण ह्याच्या बाजूला हेच होतं ना, हेच.
हा, येल्लो होतं, उलट करायचं होतं.
तुम्ही वरती ऑरेंज करायचं होतं.
हा का? मग हे काढू का?
हा,
नाही नाही ते ना काढू. आता हे ऑरेंज काढून घ्या, ते येलो खाली ओढून घ्या. सम समजलं का तुम्हाला? येलो येलो काढून घ्या तिकडे, काढून घ्या बाजू.
येल्लो करना है आंटी उसको भी, ऊपर येल्लो करना है अभी.
किसको? अभी येलो आएगा.
हाँ, पूरा स्क्वायर येल्लो.
अच्छा.
फक्त मग बीच मध्येच फक्त ऑरेंज होतं का? येलो होतं?
हा, मध्ये येल्लो होता आणि बाजूला ऑरेंज होता. काय गोंधळ घालताय काय माहिती.
नाही ग, आम्ही एकदम भारी करू, तुम्ही बघा.
मी येऊ का करायला पटापट?
नको काय नको, आम्ही आमचं आमचं करून घेऊ.
बस.
एवढं छान करतो तरी म्हणे काय गोंधळ घालताय.
द्या इथे ऑरेंज.
आंटी जम रहा है ना?
हम्म अभी तुम लोग इंस्पेक्ट करो कैसे ज- हम लोग बराबर कर रहे हैं कि नहीं.
जमतो जम. हे काढावंच लागेल ते टाकून.
हाँ.
हे पण काढायला लागेल.
येलो करावं लागेल ना तिकडे. ते येलोच पाहिजे आता.
आज मी सुपरवायझर आहे.
लाडू खरं खूप छान झाले.
छान झालं ना? रोज खात जा एक.
रोज खात जाई केक.
संपल्यावर मी अजून करून घेईन. हे बघ,
ए कसले गोड आहे.
दृष्टीचे मणी आहे ते.
आणि तांब्याची वाळ मोठी.
अहो हे आता देव देऊ देत नाही डॉक्टर लोक. हे आपल्या बाळाला पोटात मुरड आले काही आले तर ते उघडून ते उघडून द्यायचं असतं बाळाला असं.
मग मी तेच सांगितलं तिला आता. हा,
गॅस मुरड शेंग पण याच्यामध्ये एक खंड जायफळ आहे ना हे?
नाही, मुरुम शेंग असते ती वेगळी मिळते.
हां, एक खंड वेलखंड, हां एक खंड वेलखंड ते, आणि जायफळ पण असेल ना दिलेलं पूजेच्या सुपारी.
हम्म, एक खंड आहे, एक खंड बोलतात, एक खंड एक खंड. हम्म, काय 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 काय
हो, एक खंडच दिले त्यांना.
एक एक खंड का वो क्या रहता है बताओ मुझे भी.
बताओ, एक खंड क्या होता है?
इसको ना बच्चे को ऐसा उबाल पहले देते थे, अभी नहीं देते.
ते गुटीमध्ये जायफळ एक खंड ठेवायचं.
अच्छा, ये गुट्टी में ऐसे घिस करके देते थे ना?
हो, अभी गोटी बंद कर दिया डॉक्टर
अच्छा.
हे मी
लोगों ने.
हाँ,
काय नाही द्यायची तरी काय नाही.
ए मम्मी,
आपण नाही काय सांगायचं त्यांच्या हिशोबाने.
काय नाही मग.
हमने तो बच्चों को सब ब- ऐसा बादाम और वो सब ऐसे घिस करके ये जो अ, जायफल और
हम भी देते थे
बदाम, खारी, खोबरं, जायफळ, सोनं
हाँ खारी, वो एक वो सोने को ऐसा
सोन्याचा एक एडा. हाँ एक
सगळं एक एक
एक घिस करके सोना चांदी सब सब.
एड, हाँ सोने को भी देते थे.
दिलं की यांना सुद्धा निखिल प्राचीला.
आपण दिले आपल्या पोरांना, पण आजकालची पिढी नाही देत हो.
मग
मग त्यांच्या हिशोबाने करायचं आपण, जाऊ द्या त्यांना जे आवडेल ते, त्यांच्या आनंदात आपला आनंद.
हो, मग काय ते तर
ही सटवाई, सटी काय म्हणतात, सटी सटवाई.
सटवाई देवी
हम्म.
ह्याचीच मेन पूजा करतात आज.
हम्म.
आणि मग उद्यापासून बाळांना
ती कशात घालणार?
काळ्या करगोट्यामध्ये
हम्म, आणलाय ना
आणि गळ गळ्यात बांधा बांधायची हात
हातात ना?
हातात पण बांधतात, गळ्यात पण बांधतात.
गळ्यात पण बांधायची.
चला आता आम्ही आवरून घेतो आणि पूजेला स्टार्ट करतो. पूजेचं सामान वगैरे सगळं तर रेडी आहे, अजून इथलं थोडंसं बाकी आहे. इकडे आल्यानंतर ते सुद्धा कंप्लीट होईल.
आपल्या सृष्टीमध्ये जी पानं फुलं वगैरे मिळतात त्यांचे ते ठेवून त्यांची पूजा करायची.
पूजा म्हणजे हळद कुंकू लावायचं.
हळद कुंकू लावून. हा, हे आपण सगळं पूजा करणार आहे, अजून करायची, हे फक्त ठेवून दिलं.
ते
आजपासून ते हे- अ, ह्यांच्या घरी पूजा करू शकतात ना?
बारावी नंतर. हा, यांच्या घरी करू. मुलीकडे तीन दिवस असतं.
हा.
हा,
मुलीकडे तीन दिवस असतं आणि मुलाकडे अकरा वा हा.
मुलाकडे सव्वा महिने किंवा बारा दिवसानंतर. हा, बारा दिवसानंतर देवाची पूजा ना.
हा. हा, देवाची पूजा.
हो हो.
हा दिवा आहे ना लावायचा, पण केव्हा लावायचा? आपण आधी समय लावू पूजा करताना, आणि यांची बाळाची आणि बाळाच्या आईची पूजा झाली का त्यांना बाहेर काढायचं आणि मग हा दिवा लावायचा. हा त्यांना दिसू द्यायचा नाही. मग काजळ पाडेल प्राची.
हा, करेक्ट करेक्ट.
हा, बरोबर आहे, बरोबर.
आमच्याकडे पण असंच आहे.
हा,
मग आत्या काजळ पाडेल.
आम्ही ते ना ते पाळणं असतं ना, त्याच्या खाली लावायचं.
हां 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 पण आता आता पाळणा तर आपला नाही हे आहे.
खाली पाण्याच्या खाली ठेवतात,
नाही, ते ते अ, बाळाच्या आईने बघायचं नाही.
हां, त्यांनी बघायचं नाही, बाळाने आणि बाळाच्या आईला दाखवायचं.
आणि ते काय वर ते अ, आपलं ताट ठे ताट वगैरे ठेवायची, मग ते ते काळं काळं जे आलं की मग ते.
झाकण ठेवायचं, टोपली वगैरे. हा,
आपण काय करायचं, पूजा वगैरे झाली ना मग प्राची हिला ते बाळाला आणि बाळाच्या आईला तिकडे जाऊ देऊ आणि मग आपण काजळ पाडून घेऊ प्राचीकडून, मग काजळ लावू. ठीक आहे.
हा, असं करत.
त्याचं ती काजळी पडते ते.
हा, ते तेच.
म्हणजे मी
मग तू लावणार ते, आत्या लावते वाटतं ते बाळ.
आत्यावर लावते. करेक्ट.
आत्या कोण आहे?
मी आहे.
काय करणार आहे आत्या?
आत्या काजळ लावणार आहे बाळाला. एक नजर न लगा, नजर का टीका.
आत्याचीच व्हॅल्यू आहे ना आज.
मग नेहमी आत्याची झाली असते.
नाव ठेवायला आहे.
नाव ठेवायला पण आत्या, सर्व गोष्टीत आत्या फेमस आहे. होय.
सगळ्या गोष्टीला आत्या, आत्याला म्हणून तर तोंड दाखवलं पहिले बाळाने.
हो हो बरोबर, ते पण बरोबर आहे.
तुझ्या जखमेवर मीठ चोळत राहणार आहे मी.
स्वतःहून गेलीस तू, खोटं बोलून ते पण नर्सला.
पण गेली ना, मिळालं ना.
बरं.
सो आता मी पण रेडी होते. मी ऑफिसवरनं जस्ट आली आहे आणि तयारीला लागली. तुम्ही बघताय तयारी ऑलमोस्ट झालेली आहे, सगळ्या गोष्टी चालू आहेत. आणि तिन्ही तिन्ही आज्या असल्यावरती अजून काय तयारी होणार नाही शक्यच नाहीये.
हां, तशी आत्या काय कामाची नाही.
आत्या फक्त आत्याचा मान आहे, आत्या फक्त ऑर्डर सोडणार आहे.
अरे बापरे.
तर मी पण आवरून घेते, दीदी पण आवरायला गेली आता. बाबू घालणार आहे हे वाले कपडे आणि आम्ही इथे करतोय बाबूचा फोटोशूट. सो आम्ही थोडासा छोटासा सेटअप केलाय आणि या सेटअप वरती आता बाळाचा शूट करणार आहे. तर सूरज नवीन नवीन शिकलाय बाळाला हातात घ्यायला आणि बाळ आमचं रेडी झालेलं आहे आता. ओ क्या बात है, क्या बात है.
हं?
दे.
मामा, मामाशी गप्पा मारायच्या, मामाशी गप्पा मारायच्या. हा दिवसभर झोपली, हा दिवसभर झोपली का नाही तू?
उचलला बाबा मामाने, प्रोग्रेस आहे. पाच दिवसात.
हा झोपली का नाही तू? आता रात्री आपण काय करणार?
पाचव्या दिवसात हातात आली बाबा पोरगी बरोबर.
हा रात्री आपण काय करणार? गप्पा मारणार. कशा गप्पा मारणार? रात्रभर गप्पा मारायच्या. रडू नको, मला माहिती आहे तू रडत बिडत काय नाही, फक्त हातात घेतलं की शांत होते. रडणं वगैरे काय नसतं. आता रडत होती, हातात घेतलं की काय नाही. नाटकी नाटकी आता करतो. भूक लागली नाही, भूक तर नाही लागली. लेले झोप पण झाली.
जीजू ऑन पापा ड्युटी.
Socks socks
बिचारे जीजूंची ड्युटी लागते रोज संध्याकाळ झाली की.
mittens mittens.
रात्री झाल्यावर गंमत बघायची.
जीजूंची नाईट ड्युटी आहे, नाईट शिफ्ट करतात जीजू.
मामी फायनल ड्युटी,
हम्म?
फायनल
फायनल टच मलाच करायला लागतो.
तुलाच करावं लागतंय. तू केलंय पूर्ण
नाही बाबा, मी नाही केले, आजांनी केले.
नक्की ना?
बाळाचं तीन तीन आज्यांनी केले.
हम्म. छान झालंय डेकोरेशन.
छान झालंय.
हे बघ, हे बघ, हे बघ.
पाचवीसाठीचं फायनल डेकोर आणि पूजेचं सामान वगैरे सगळं ठेवलेलं आहे. आता फक्त आमचा बाबू रेडी झाला की पूजा करायचं. फोटोशूट चालू आहे बाबूचं आणि मम्माचं.
ॐ भूर्भुवस्व तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
असं बोलू लागतं तिला, असं बोलावं लागतं तेव्हा शांत होते. रोज असेच गप्पा मारता म्हणजे.
चलो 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 चलो, पाँच मिनट का टाइम है.
हा,
उमा बघा बरोबर आहे ना?
हम्म. सगळं ठेवून दे.
असतात तरी असते ते सगळे.
आपल्या सृष्टीमध्ये जी पानं फुलं काही आहेत ती.
आजी नंबर वन, आजी नंबर टू, आजी नंबर थ्री, गो.
रडू दे थोड्या, रडली चालतच ते बाळाने रडलंच पाहिजे.
हा, रडलं पाहिजे.
बस बच्चे बस बस।
आत्याबाई सुरू कर.
काजळ पाडायचं, काजळ पाडायचं तुला.
कसं पडणार आहे?
हे बघ ना, ते करते ना बरोबर.
जे जे सांगेल ते ते कर.
बाजूला दोन ते कापूरची वडी ठेव.
अच्छा, हे
काम कापूर.
कापूर कापूर चटका नको लावू.
कापूरची वडी
हां चालू कर. मग वरती वरती पंतीवरच ठेव, ठेव ना तिथे दिवा लावला तिथेच
वरती ते कट्टे ते वरती वरती आहे ना असं गोल.
ह्याच्यामध्ये
हा
ठेव ना. हां
हा,
पातीवर.
हां पेटेल ती आपोआप.
पातीच्या बाजूला. हा हा,
हां तो ठेव.
त्या वड्या ठेव ना तशाच सगळ्या.
हां बस.
दोन तीन टो.
अच्छा, बाजूला
मध्ये नको टाकू. हां आता कर काजळ.
ह्याला का?
हां कर खाली अजून, कर खाली, काय घाबरू नको, तुला काही चटका नाही लागणार.
हा, ठेव, कर खाली.
चटका नाही लागत प्राची.
दूर जाते तिथे कर. हा, कर कर ना, वर कशाला करते?
हम्म.
तिने बघितलंच नाही ना, तिला माहीतच नाही काजळ कसं पडतंय, त्यामुळे तिने
तुला माहित नाही प्राची?
पहिल्यांदा करतेय. मला काय, मी आता कुठे झाली अजून?
<laughs> आता मामी पण आहे ना आत्या पण आहे. निखिलच्या वेळेस होशील ना आत्या.
अरे तुझं दोन दोन मान आहे तुला.
मग
मग
काय खरं नाही बाबा.
नंतर ते खाली ठेवू नको. हा,
हा.
बस झालं, भरपूर झालं,
बस झालं बेटा, झालं काजळ पडलं, भरपूर झालं.
चलो मामा आपको बहुत बहुत बधाई,
भरपूर झालं.
या मी हे
Thank you aunty.
आज का काम अच्छी तरह से हो गया। लो जी।
हे आता हे कुठे ठेवू मी?
कैसा लगा आपको पूजा?
बहुत मैं तो पहली बार
बेटा हे शेंदूर काढून त्याच्यावर ठेवून दे ना, असे उलटे ठेव ना, गरम लागते तुला, सोड
प्राची।
हे घ्या, हे हे घ्या आई.
सोड तू.
हा.
सांग, आम्ही भक्तिभावाने पूजा केली सटवाई माता, आमच्याकडून काही चूक झाली असेल तर माफ कर.
हं.
आम्ही भक्तिभावाने पूजा केली सटवाई माता, आमच्याकडून काही चूक झाली असेल तर माफ.
आमच्या बाळा बाळाला औषध ठेव,
आमच्या बाळाला आयुष्यवंत ठेव, निरोगी ठेव, सुखी भव, आयुष्यमान भव, यशस्वी भव, विजयी भव, तेजस्वी भव.
औक्षवंत ठेव, निरोगी ठेव, निरोगी ठेव, सुखी भव, आयुष्यमान भव, यशस्वी भव, विजयी भव, तेजस्वी भव. चल आत्या बाई उठा आता.
त्या बाई ऑफिस काय म्हणते?
ऑफिसचं नाव नको,
<laughs>
काय करायला नाही मिळत मला त्याच्यामुळे.
ठीक आहे ठीक आहे, चलताय.
मस्त झाली पण पूजा, मस्त
मस्त झाली पण पूजा संपन्न
छान झाले, आवडली
झाली.
छान
मस्त समाधान वाटलं, चला
छान झालं सगळं.
हम्म.
केलं आपण. आणि बऱ्याचशा गोष्टी आपल्याला माहित नसतात, पण माहिती करून आपण सगळं केलं व्यवस्थित. देवाला एकच मनापासून करा बस,
हो.
आणि प्रत्येकाच्या वेगवेगळ्या पद्धती असतात ना, आपल्याला माहित नाही.
जे करा ते पद्धती असतात.
आपण किती पण युट्यूब व्हिडिओ बघितले, किती पण व्हिडिओ बघितले किंवा आपल्या रिलेटिव्हला ज्यांचा आधी झालं त्यांना विचारलं तरी प्रत्येक जण वेगवेगळं काय ना काय सांगतं आपल्याप्रमाणे.
वेगळं सांगतो,
जसं आपल्याला जमलं त्याप्रमाणे केलं आणि छान झाली पूजा.
खूप छान वाटतं.
आणि आत्याला आता बोल.
आत्या, हा अरे बाबा आत्या राहिली ना.
आत्याला फिरव. आत्या राहिली, मामी आत्या आहे, ती सर्व करणारी हीच आहे.
Thank you.
God bless you.
आमचे पप्पा एकदम हिरो बनून कुठे गेलेले?
येवले वकिलांकडे.
पप्पा काय पप्पा कार्यक्रमाला गेले होते का?
पण पूजा आहे म्हणून लगेच आले.
नेम सारिका है.
अच्छा,
हाँ, दीपश्री का नेम सारिका है, लेकिन उसके को पापा ने ये झूले में डाला तब दीपश्री नाम रखा.
दीपाश्री नाम.
दीपश्री नाम ऐसा रखा कि मेरा जयश्री और उनका दिलीप, दोनों मिला के दीपश्री.
अच्छा, दीपाश्री अच्छा,
उसके पापा बहुत खुश थे दीपश्री हुई जब.
मग पहिले पण होतं दोनों मिला के.
तो जिस दिन हुई जिस दिन हुई थी उस दिन ही रख दिया दीपश्री नाम.
अरे वाह,
और उनको पहले ही बेटी चाहिए थी पहले, तो
ही काय करते?
अच्छा,
वो बोल रहे थे बेटी होगी तो मैं दीपश्री नाम रखूंगा.
पहिली बेटी धन की पेटी.
अरे वाह.
पहले ही उन्होंने सोच रखा था, ऐसा हो गया.
बसा ना पप्पा.
क्या विचार है, नाम क्या सोच रहे हैं लोग?
तू सांगितलेलं काम केलं.
पता नहीं, अभी तक दोनों भी कुछ सोच ही नहीं रहे हैं. मैंने उनको बोला है कि तुम दोनों सोच लो, नहीं तो मैं अपना नाम रख दूंगी जो मुझे चाहिए वो. जरूर थोड़े दिन का सोच लो, नहीं निकाला तो फिर मैं अपना अपना रख दूंगी.
नहीं नहीं तो मैं रख दूंगी.
मजा येते बरोबर ना. आपल्यामध्ये बारावी याच्यासाठी करतो की बारा वाटा मोकळा होता म्हणून ना, म्हणजे मंदिरात वगैरे जायला असं
अच्छा अच्छा,
घरातलं तिथं सगळं हे संपून जातं.
घरच्या घर.
घरातल्या घरातच पण ते संपून जातं.
हा
मग घरची पूजा करायला आपण हे होऊन जातो.
हा, तुम्ही एकदम फ्री आहात.
हां,
फ्री हो.
तर अशा प्रकारे काजळ काढून झालेला आहे आणि इथे हा जो दिवा लावला आहे हा बाळाला आणि आईला दाखवायचा नाही आहे म्हणून इथे ठेवलेला आहे. आता त्या दोघींना जोपर्यंत हा दिवा विजत नाही तोपर्यंत इथे एंट्री नाही आहे. आणि बाळाला थोडंसं हे झाल्यानंतर मग आम्ही आपण बाळाला काजळसुद्धा लावूया. आणि आमची अशा प्रकारे छान अशी पूजा झाली आहे. आणि इकडे मामा बघा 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 रील बघतोय,
मामा बघतोय रील, मामा बघतोय रील. असं नको दाखवू माझी फीड, कॉमेडी फीड आहे माझी,
रीलच बघत असतो ना दिवसभर. हां
असं नको बोलू.
वरण भात, मेथीची भाजी आणि भाकरी, बाकीच्यासाठी बटाट्याची भाजी. पण आज पाचवीला बाळंतीण बाईला ज्वारीची भाकरी आणि मेथीची भाजीचं भाजी देतात. आजपासून ती मेथीची भाजी खाय खायला सुरुवात करेल, म्हणून ती मेथीची भाजी आणि भाकरी याचा नैवेद्य दाखवतात.
नाही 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 नाही, काय नाही झालं, काय नाही झालं, काय नाही, काय नाही, काय नाही.
लावायचं.
आतू kajal लावते, आतू kajal लावते. इथे मा- इथे लावते.
इथे लाव, चालेल.
आ, आतूने kajal लावलं
पैर
पायाला पण लाव बेटा थोडस तिच्या ते बाळाच्या
बाबा.
कशाला लाव?
बाळाच्या तळपायाला,
पायाला.
तळपायाला.
डाव्या पायाला बाबू,
हा ना, हा ना.
लेफ्ट.
Left left.
डा, डाव्या डावा म्हणजे लेफ्ट. ओ, उसके बाप से मैं नेक तो मांग.
हा. माझी शोनतुली हसली. बबी, अ माझी बबुरी कशी हसते दाखव, दाखव कशी हसते, दाखव दाखव कशी हसते. आतापासूनच हे करते ना तू, आतापासून अच्छी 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 करून फोटो काढते ना तू, हो ना? हो की नाही, हो की नाही? मेकअप लावायचा आहे ना, लिपस्टिक लावायची मामीची, मामीची लिपस्टिक लावायची आहे, हो की नाही? लावायची आहे ना? हसली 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 हसली. छोटे छोटेसे होतांमध्ये लिपस्टिक लावणार आहे तू. आ हसते, ये हसते तू,
आई डोळे उघडून बघितले हो का?
बघते तू डोळे उघडून. करणार आहे मामीचा मेकअप सगळा वापरणार आहे आम्ही. हो हो.
लिपस्टिक घेते ना मामी.